वाह, काय बाईट आहे आणि काय क्रिस्प आहे. हा पदार्थ आपण सगळेच जण बनवतो, पण हे काय करायला लावलंय, हा असा मस्त क्रिस्पी आणि क्रंची व्हावा ह्यासाठी काय केलंय हे बघण्यासाठी चला सुरुवात करूयात.
आजीज रेसिपीजमधली आजची रेसिपी आहे अगदी स्पेशल आणि खरं तर ही आपल्या प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये दरवर्षी ह्या सीझनमध्ये ह्या काळामध्ये बनवली जाते, कारण हा काळच असा आहे मकर संक्रमणाचा. आणि या संक्रमणाच्या काळामध्ये आपण तीळ, गूळ, खारीक आणि शेंगदाणे ह्या सगळ्यांचं मिश्रण असलेला असा एक फक्कड पदार्थ बनवतो. तो फक्त आपल्यासाठीच न बनवता आपल्या प्रत्येक नातलगांमध्ये वाटतो आणि देताना आपण म्हणतो तिळगुळ घ्या गोड बोला. तर असा हा मस्त गोड छानसा सुंदरसा लाडू कसा बनवायचा अगदी छान, ज्यामुळे तो अगदी एका बाईटमध्ये कटकन तुटेल आणि अगदी कुरकुरीत होईल, असा मस्त क्रिस्पी टेस्टी लाडू बनवण्यासाठी आजीच्या स्पेशल टिप्स आणि ट्रिक्स शेअर करते. चला बनवूयात तिळगुळ आणि त्यासाठी काय इन्ग्रेडियंट लागतात बघूयात.
असे फक्कड टेस्टी आणि क्रिस्पी कुरकुरीत लाडू होण्यासाठी आजीच्या रेसिपीप्रमाणे प्रमाण सांगते आहे. पाव किलो तीळ घेतलेले आहेत, त्यासाठी प्रमाणामध्ये 300 ग्रॅम चिक्कीचा गूळ घ्यायचा आहे, 125 ग्रॅम शेंगदाणा भाजून त्याचा कूट करून घ्यायचा आहे, व्यवस्थित कूट करायचा आहे, एकदम बारीक करायचं नाही आहे. त्यानंतर 125 ग्रॅम खोबरं आणि त्यासाठी ह्या शुभ्र होण्यासाठी असं घरातल्या पुरुष मंडळींना कामाला लावायचं आणि वडील, भाऊ, नवरा ह्याच्याकडून छानपैकी असे सोलून घ्यायचे आणि मग त्याचा किस करायचा, जेणेकरून आपला लाडू अगदी छान शुभ्र गोरापान होतो. खारीक घ्यायचे 50 ग्रॅम आणि त्याच्या बिया काढून मग मोजायचे, त्यासाठी असं ठेचायचे, त्यांना बिया काढायच्या आहेत आणि त्याला मिक्सरमधनं कोर्सली ग्राइंड करायचं आहे. असा 50 ग्रॅम खारकाचा कूट आहे हा. त्यानंतर 2 ते 3 चमचे साजूक तूप, ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर चवीप्रमाणे आणि ह्या सगळ्यांसोबत एक सिक्रेट इन्ग्रेडियंट, त्यासाठी रेसिपी पूर्ण पाहावी लागेल कारण त्यामुळे या रेसिपीला एक मस्त बाईट येणार आहे. तर आजच्या सिक्रेट फॉर्म्युलाप्रमाणे रेसिपी बनवायला सुरुवात करूया. चला, त्यासाठी गॅसवर आधी नॉनस्टिक पॅन ठेवायचा आहे. गरम झाला आहे नॉनस्टिक पॅन. आता यामध्ये आपण तीळ 250 ग्रॅम व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि ते सतत ढवळत राहायचं आहे. मीडियम गॅसवरती भाजायचे आहेत, मीडियम ते लो फ्लेमवरती. असं ड्राय रोस्ट करत असताना सेंटरला जिथे फ्लेम आहे तिथे हा असा ढवळत राहायचा, जेणेकरून हा बुडाला लागणार नाही आणि फिक्कट गुलाबी रंगाचं होईपर्यंत हा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. एक 8 ते 10 मिनिटं झाली की आपला हा जो तीळ आहे हा चटकायला लागतो आणि छानपैकी तयार झाला. आता हा आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात आणि ह्याच भांड्यामध्ये आता आपण खोबरं आपलं भाजून घ्यायचं आहे. पुन्हा तेच मंद ते मीडियम आचेवरती भाजायचं आहे. एक 4-5 मिनटं भाजलं की हा साधारण गुलबट होतो आणि हा तसा झाला की आपण पुन्हा हे पण काढून घ्यायचं आहे. आता कुरकुरीत झाला ना, त्यामुळे याला जास्त ढवळायचं नाही, अशा पद्धतीत याला पातेल्यातच उडवायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण एक मोठं जाडबुडाचं भांडं घेणार आहोत आणि ते गरम होत आहे तोपर्यंत आपण भाजलेले तीळ आणि खोबरं हे एकत्र करून घेतलं आहे. त्यानंतर त्यात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपण एकत्र केलेला आहे जो 125 ग्रॅम आहे आणि हा 50 ग्रॅम खारका आहेत त्यांचा कूट आहे. आणि त्यानंतर चवीप्रमाणे आता मी हे एक वाटीभर ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, तुम्हाला आवडतील त्या प्रमाणात हे घ्यायचं आहे. आणि आता हे थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपलं भांडं गरम झालं आहे, एक चमचीच्या आसपास तूप टाकलं आहे, साजूक तूप, आणि ह्यात आपण 300 ग्रॅम गूळ आहे, हा चिरून घेतलेला गूळ आहे आणि हा आता वितळेपर्यंत ह्याला व्यवस्थित घाटण द्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे, व्यवस्थित घाटण देत राहायचं आहे. वितळत जातो एक 5-8 मिनिटात गूळ आणि हा वितळायला लागला ना की बऱ्याचदा हा चिकीचा गूळ आहे आणि यामध्ये आपण जो गूळ घेतलेला आहे त्यात थोडीशी कचरा वगैरे आपल्याला असू शकतो. जसं तो वितळायला लागतो ना तसं त्यात थोडासा कचरा दिसायला लागतो, काळे कण वगैरे दिसत असतील तर ते अशा पद्धतीत सुरीच्या किंवा चमचीच्या आधाराने काढून टाकायचे आहेत, ठेवायचे नाही आहेत, जेणेकरून आपला गूळ जो आहे हा छान स्वच्छ होतो मस्तपैकी. आणि मग एकदा का हा वितळला की एक 5 ते 8 मिनिटांमध्ये बघा आता याला हळूहळू बुडबुड यायला लागतात. हा जसं छान गरम व्हायला लागतो याला बुडबुड येत आहेत. आणि आता ह्या स्टेजला याला बऱ्यापैकी पाक आलेला आहे. हा आलाय की नाही टेस्ट करण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडंसं जे गुळाचं मिश्रण आहे ते त्यात टाकायचं आहे आणि याची इलास्टिसिटी चेक करायची आहे. बघा याला एक तारी असा छान पाक आलेला आहे. आता दुसरी टेस्ट घेऊया. एखाद्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये अशा पद्धतीत ह्याचा गोळा असा आपटून बघायचा, ज्याला टणकन असा आवाज आला की हा पाक अगदी व्यवस्थित झालाय. आता लाडूला छान बाईट येण्यासाठी हा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ह्या स्टेजला आपण घालणार आहोत आणि तो म्हणजे 2 चमचे साखर. याऐवजी तुम्ही खडी साखर सुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित एकजीव करायचं आहे, थोडंसं आपली वेलची पूड टाकायची आणि सगळ्यात शेवटी याला ग्लेज यायला हवा यासाठी 1 चमचीभर साजूक तूप घालायचं आहे. आणि आता हे मिश्रण जे आहे ते बॅच बॅचमध्ये एकत्र करत जायचं आहे. निम्मं मिश्रण टाकलं की ते त्या गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. ओलं झालेलं पाहिलं मिश्रण की मग उरलेलं मिश्रण यात ॲड करायचं आहे. आणि अशा पद्धतीत सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित तो गूळ आणि त्याचा पाक लागला पाहिजे, सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे यासाठी सतत ढवळायचं आहे. आणि सगळं मिश्रण छान एकत्रित झालं की आपण गॅस बंद करायचा आहे आणि ह्यातलं थोडं मिश्रण आपण लाडू वाळण्यासाठी काढून घ्यायचं आहे आणि उरलेलं मिश्रण झाकून ठेवायचं आहे. हे असं बॅच बॅचमध्ये करण्याचं कारणच हे आहे की हे एकदाच काढलं आणि पटकन लाडू वाळून होत नाही तोपर्यंत ते मिश्रण घट्ट होत जातं, म्हणून बॅच बॅचमध्ये काढायचं जेणेकरून उरलेलं मिश्रण गरमच राहतं. हाताला साजूक तूप लावून घ्यायचं आणि झपाझप लाडू वाळायला सुरुवात करायचे जेणेकरून चटका लागणार नाही ह्यासाठी तूप लावलेलं आहे. पण हा लाडू करताना थोडा चटका लागतोच आणि तो सहन करावाच लागतोच. जसं म्हणतात ना बहिणाबाई, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, तसं हा लाडू करताना थोडा चटका सहन करावा लागतो आणि ते पटापट व्हावं यासाठी आई सुद्धा मदत करते. तर आम्ही पटापट हे लाडू वाळून घेतोय. थोडासा दाबायचा आहे, आधी घट्ट करायचं आहे त्याला आणि मग रोल करून रोटेट करायचं आहे. बघा किती छान झालाय हा, तसा मस्त लालसर झालाय की नाही चटक्याने, पण सांगू हे वर्थ आहे. आता असं बॅचमधलं हे शेवटचं मिश्रण काढून आपण उरलेले लाडूसुद्धा वाळून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीत हे जे मिश्रण आहे चिकटलेलं असतं ते सुरीने साफ करायचं, काहीही वेस्ट जाऊ द्यायचं नाही आहे. आणि आता मी एक स्पेशल लाडू दाखवते. हा स्पेशल लाडू आहे घरातल्या जावयांसाठी, भाचरांसाठी, लहान मुलांसाठी. असे 10-15 लाडू, त्यात 1.25 रुपये, 11 रुपये, 21 रुपये दक्षिणा आणि त्यासोबत तुळशीपत्र ठेवून असे 10-15 लाडू दक्षिणेचे स्पेशली बनवायचे आणि काही लाडू या साईजचे विदाऊट दक्षिणेचे बनवायचे आणि त्यातला कुठला लाडू कोणाच्या हातात येतो हे खेळण्याची मजा पण काही वेगळीच आहे. आणि आता सगळ्यात शेवटी उरलेलं जे तूप आहे त्या सगळ्या लाडवांना लावलंय, जेणेकरून त्याला एक मस्त ग्लेज आलाय. बघा किती सुंदर झाला लाडू, गोरा पान आणि मस्त. आणि हा असा लाडू ज्यावेळी आपण सगळ्यांना देतो तेव्हा किती आनंद होतो माहिती आहे. आपल्या हातनं बनवलेली गोष्ट आपल्या माणसांना देताना जो आनंद आहे तो खरंच शब्दात व्यक्त नाही करता येत. सणानिमित्त करतो आपण हा लाडू. बघूया आता ह्याची टेस्ट कशी आहे ते.
तिळगुळ किती छान झालेत, अगदी मस्त क्रिस्पी झालेत का टेस्ट करूयात चला. असा मस्त झालाय, बघूयात. मस्त झकास. तुम्ही पण असे करून बघा. आणि हा असा छान मधाळ असा लाडू आपल्या जवळच्या माणसांना देऊन तिळगुळ घ्या, गोड बोला. अर्थात इतका छान गोड लाडू खाल्ल्यानंतर प्रत्येकालाच गोड बोलावं असं वाटेल नाही का? चला भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. मस्त मस्त.